नमस्कार, वर्ल्ड मीडिया न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी वनिता त्रिंबके. आज स्वराज्य ग्रूप मुलुंड येथे स्वराज्य ग्रुपची मीटिंग आयोजित केलेली आहे. इथे सर्व मान्यवर उपस्थित आहेत. स्वराज्य ग्रुपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इथे अतुल कदम सर आहेत. ग्राहक सेवा संघर्ष समितीचे अध्यक्ष योगेश शेलार सर आलेले आहेत आणि मुरबाडून हे सर आलेले आहेत. त्यांना स्वराज्य ग्रुपतर्फे आपण मुरबाड अध्यक्षाचा पोस्ट दिलेले आहे. आणि संदेश तिटे सर, हे संदेश तिटे सर हे कराटेचे मार्शल आर्ट गेली 25 वर्षापासून हे कराटे मुलांना टोटली मोफत कराटेचं प्रशिक्षण देत आहेत आणि आज या ठिकाणी हे स्वराज्य ग्रुपचे साकीनाका अध्यक्ष म्हणून यांची निवड केलेली आहे. सर, ही आमची पूर्ण वर्ल्ड मीडिया टीम आहे, इथे उपस्थित झालेली आहे. सर, थोडक्यामध्ये आपण बोलूया. सर, तुम्ही काय सांगाल स्वराज्य ग्रुपबद्दल?
आज स्वराज्य ग्रुपने जे आज नवीन याची निर्मिती केली आहे, सर्वांना पदाधिकाऱ्यांना जे नियुक्त केलेले आहे त्यांचं सर्वांचं मी अभिनंदन करेन. त्याचप्रमाणे आतापासूनच त्यांनी जे कामाला जी सुरुवात केली त्यांनी, त्याबद्दल मी त्यांना हार्दिक अभिनंदन करेन. तसेच स्वराज्य ग्रुपने जे आतापर्यंत जी कामं केली आहेत त्याच्याबद्दल मला पण थोडीशी माहिती मिळाली, त्यामुळे मी पण थोडासा याला हातभार लावेन, असं व खारीचा वाटा म्हणून एक हातभार लावेन या हिशोबाने मी पणही स्वराज्य ग्रुपला जॉईन केलेलं आहे.
मीटिंग झाली. आपल्या स्वराज्य ग्रुपचे अध्यक्ष अतुल कदम साहेब यांच्या अध्यक्षाने कार्यक्रम झाला. तरी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी स्वराज्य ग्रुपबद्दल दोन शब्द बोलावे.
स्वराज्य ग्रुप हे समाजकार्य करण्यासाठी आपण तयार केलेलं आहे. ग्रुपमध्ये प्रत्येक जण त्यांच्या काय समस्या असतील, कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर ग्रुप पूर्णपणे त्यांच्या पाठीशी नाही, त्यांच्यासोबत उभा राहतो. समाजसेवेचं काम पहिलं करतो, नंतर राजकारणाचं काम नंतर करतो. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आपण समाजसेवेचं काम करतो. आपला ग्रुप प्रत्येक हॉस्पिटलमध्ये काय कोणाचा काय प्रॉब्लेम्स असतो किंवा शाळेचा काय प्रॉब्लेम्स असतो, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम असला की आपण पूर्ण ग्रुप त्यांच्या पाठीशी उभा असतो. महिलांना होणाऱ्या अत्याचार असतो, कुठलाही काही असो, पण आपला ग्रुप पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आणि त्यांच्यासोबत उभा असतो.
स्वराज्य ग्रुपच्या विस्ताराबद्दल आमच्या अभिनंदन. आणि मी world media news Mumbai bureau Vishnu Shinde.